जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
बोला.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा भारत इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिणारा सण आहे आणि आजच्या दिवशी अयोध्यामध्ये रामलल्लाचे प्राणप्रतिष्ठा दिन होणार आहे. त्यानिमित्त संपूर्ण भारत देशामध्ये विविध कार्यक्रम राबवले जातात. तसेच आपल्या या साईबाबा नगर प्रेस बाजार शिवाजी चौक उल्हासनगर तीन या ठिकाणी सकाळी महाआरती झाली आहे. दुपारपासून आतापर्यंत सर्व जे भक भक्तिमंडळी या ठिकाणी येतात त्या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्व ह्या रामदूत जे आहेत आमचे त्यांच्याद्वारे सर्वांना अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणारे सर्व आमचे प्रेस बाजारमधील बंधू आणि भगिनी या सर्वांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त सर्व भारतीयांना आज आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यापुढे या पुढल्या वर्षी हाच कार्यक्रम या दिवशी आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा करणार आहोत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
संपूर्ण देशामध्ये आपला आजचा जो दिवस साजरा होत आहे, तर काय सांगाल याबद्दल?
आज अ, अयोध्येमध्ये श्रीराम प्रभू आपल्या ग्रामामध्ये त्यांनी प्र प्रवेश केला आहे. मी सगळ्या जनताला खरोखर हा दिवाळीपेक्षा चांगला सण आहे आणि प्रत्येक वर्षी सगळ्या व्यक्तींनी हा सण साजरा केला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आज साईबाबा नगर प्रेस बाजारमध्ये आमचे व्यापारी बंधू, आमचे वर्कर बंधू आणि इतर सगळ्या लोकांनी सकाळी पाच वाजता उठून हा सण साजरा केला. मला खूप आनंद वाटते. कमीत कमी दोन हजार प्रसादचा इथं आयोजन केला. तर आता पण वाटपचं काम चालूच आहे. तर मी सगळ्याला आज दिवाळीचा सण साजरा होतो, सगळ्याला आमच्या प्रेस बाजारच्या वतीने सगळ्याला मी अभिनंदन करतो.
हा सर्व कार्यक्रम आपल्यापर्यंत जो पोहोचवला जातो दरवेळेस आमच्या या आपल्या जनहित न्यूज महाराष्ट्र या चॅनलद्वारे, या चॅनलचेही आम्ही खूप खूप आभारी आहोत.